नमस्कार, माझं नाव धनराज भोसले आहे. मी नवी मुंबई इथून बोलत आहे. मी शेअर मार्केटमध्ये अठरा एकोणीस दोन दोन हजार एकोणीसपासून मी स्टार्ट केलेलं आहे. पण खूप साऱ्या ॲडवायझरी वगैरे घेतल्या, कारण की ह्याच्याबद्दल झिरो नॉलेज होतं. एकतर मराठी माणूस आपल्याला कोण सांगणारा नाही, काय नाही. मग इंदोरवाले, एम पीवाले, यू पीवाले, गुजरातवाले, त्या सर्वांकडनं ॲडवायझरी घ्यायचं, पण कुठेच यश नाही भेटायचं. ते ते आपले सर्व्हिस चार्ज घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्या डीमॅट अकाउंटमधले जे काही फंड असायचं ते ते लॉस करून परत सेलफोन वगैरे त्यांचा बंद करायचे. आत्तापर्यंत ॲज ऑन डेट अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत माझं पस्तीस लाख रुपयाच्या आसपास लॉस आहे. मार्केटने खूप लॉस कमी आहे, पण हे सर्व्हिस चार्ज वगैरे ह्याला दे त्याला दे, तिथपर्यंत माझं तिथे जास्त लॉस झालेला आहे. आणि माझ्या वाईफनी मला ह्याची कल्पना दिली होती मॅजिक वेल्थ बूस्टबद्दल. तिला फेसबुकवरती ती ॲक्टिव्ह असते, तर तिथून पण मी दुर्लक्ष केलं. ते सहा महिन्यापासून सांगते की चला त्यांचं बघा, चला त्यांचं बघा. आता खूप म्हणजे हारलो थकलो मी, तर सोडून विचार केला होता की मी आता बंदच करणार, मला हे करायचं नाही. तर एवढं लोन झालं, सर्व गोष्टी झाल्या, तरी पण आता बायकोच्या सांगण्यावरनं म्हटलं की चला मॅजिक वेल्थ बूस्टला आपण एक व्हिजिट करू, सरांशी भेटू. सरांशी भेटण्यासाठी पण मला एक ते दीड महिना लागला की मी रोज फोन करायचं ते क्षीरसागर सर आहेत त्यांना, तर कधी एक्सप्रेस हायवे बंद, तर कधी जरांगे पाटीलचं, तर कधी सरांची मीटिंग वगैरे असतात, त्यांना टी व्ही शोजला वगैरे पण जावं लागतं, झूम मीटिंग वगैरे असतात. पण तरी पण मी एकोणतीस तारखेला, एकोणतीस जानेवारीला मंगळ सोमवारी आम्ही गेलो, मी आणि माझी वाईफ. तर उदय सरांना भेटलो आम्ही तिकडे. तर त्यांचा स्वभाव, त्यांची ते आम्हाला ट्रीट करणं, म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही एखाद्या ब्रोकरकडे गेलेलो आहे. एकदम घ असं वाटलं की आमच्या दुसऱ्या घरी येते, ऑफिस आहे पण मी घर बोलू शकतो की त्यांच्या बोलण्यावरनं वगैरे त्यांनी इतका सपोर्ट केला सरांनी. आणि आज माझा, मी काल ट्रेड नाही करू शकलो, आज माझा फर्स्ट ट्रेड आहे. आज माझं फर्स्ट ट्रेडमध्ये माझं डीमॅटमध्ये फक्त ट्वेंटी वन थाउजंड आहेत. मी आत्तापर्यंत साडेसतराशे रुपयाचं प्रॉफिट केलेलं आहे. सरांना किती पण फोन करा, काही नाही, तुम्हाला सर्व गोष्टी सांगतात. आणि मी जे सरांकडे येणारी लोकं आहेत, नवीन येणारी लोकं आहेत ना, मी त्यांना खरं सांगेल की तुम्ही आवर्जून या. एक महाराष्ट्रीयन माणूस एक मराठी माणसांना कसं पुढे न्यायचं ह्या क्षेत्रामध्ये, त्याच्यासाठी ते खूप खटपट करत आहेत. त्यांची मेहनत, त्यांचं पूर्ण ऑल स्टाफ एवढं फ्रेंडली आहेत ना की आपले घरचे लोकं पण कधी आपल्या संगती तेवढे फ्रेंडली नसतील. तर माझं फक्त तुम्हाला जे काही येणारे यंग असतील किंवा सरांकडे जॉईंट होणारे असतील, मी हा स्पेशली व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवलेला आहे. ही माझी इच्छा होती की मी माझं हे मत मी लोकांपर्यंत पोचवू. तुम्ही इकडे तिकडे फसवणुकीच्या याच्यामध्ये जाऊ नका. मेंटली डिप्रेशनमध्ये जाचाल, फायनान्शियली पण लॉस होचाल. फक्त एकदा ऑफिसमध्ये व्हिजिट करा, तिथेच तुमचं नवीन आयुष्य तिथून सुरू होईल. बस, हेच मला सांगायचं होतं. धन्यवाद.